नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? आज आम्ही बहिणी बहिणी छान नटलो आहोत. ही माझी बहीण आहे यशोधरा. मला मागच्या वर्षी पण तुमची आणि तिची भेट करून द्यायची होती, पण ती इतकी कॅमेरा शाय आहे, इतकी ती लाजते, ती यायलाच तयार नाही. मी म्हटलं आज तर व्हिडिओमध्ये तू आलीच पाहिजे. ती पण अशी छान तयार झालेली आहे आणि हिच्या हिच्यामुळे व्हिडिओज येत नाही आहे <laughs> कारण ही फुल टाईम मला बिझी ठेवते.
हाय.
आम्ही बाहेर जातो, काय काय खरेदी, छोटंसं बाळपण आहे तिचं, तर त्याच्यामुळे आम्ही खूप धावपळीत सगळं चाललं आहे. आणि आज माझ्या भाच्याचं मुंजीचा ग्रहमग आहे, त्याच्यामुळे आज आम्ही सगळेजण तिथे चाललो आहे. तर म्हटलं तुम्हाला एक हाय म्हणूया. आज गुरुवार आहे, नेमकी गुरुवारचा व्हिडिओ येणार होता पण तो नाही आला, पण हा येईल. <laughs> तर आता थोड्या वेळाने मी माझा आणि तिचं लुक दाखवते. आम्ही दोघींनी कुठल्या प्रकारच्या साड्या नेसल्या आहेत. आपलं कसं आहे, मराठी नथ आणि असं तन्मणी वगैरे, कोल्हापुरी साज, असं ट्रेडिशनली तयार व्हायला कसं वाटतं तुला?
खूप छान वाटतं.
अमेरिकेत तुम्ही काय घालता? Shirt pant? <laughs>
एरवी शर्ट पॅन्टच असतो, पण आम्ही तिथे पण खूप नटतो, खूप हळदी कुंकू असतात, भरपूर दागिने, साड्या, त्याचं पण प्लॅनिंग असतं, थीम ठरवतो, तर we don't miss out on that.
हां हां हो ना, हां. <laughs> हिचं कौतुक करण्यासारखं असं आहे की छोटंसं चार वर्षाची मुलगी आहे तिची, निहिरा, माझी भाची, आणि घरातलं म्हणजे ही जॉबसुद्धा करते, शिवाय घरातलं अगदी उकडीच्या मोदकापासून ए टू झेड सगळं करते. गौऱ्या तर इतक्या सुंदर बसवते, हळदी कुंकू करते आणि जिथे जाईल तिथे आपली जिथे जाईल तिथे आपली मराठी संस्कृती जपते. आणि मला खूप कौतुक वाटतं. नाही, आणि किती मोठा ग्रुप आहे, किती ग्रुप्स आहेत रादर?
तीन चार तर आहेत वेगळे.
चार पाच ग्रुप्स आहेत. इंस्टाग्रामवर बघा, इतके सारे तिचे रील्स वगैरे असतात. सो मी तेच सांगत असते, माणूस कुठेही गेला ना तरी स्वतःला पॉझिटिव्ह आणि मोटिवेटेड ठेवलं पाहिजे.
राईट.
उलट इंडियासारखं तर तिथे लोक पण नसतात, म्हणजे तिथे थोडासा त्रास होतो, कंटाळा येतो, डिप्रेशन येतं.
नाही. हो, ते एकटेपण असतं, कंटाळा येतो, खूप आठवण येते घरची.
हां. <laughs>
पण मग हे असं काहीतरी फंक्शन्स करायचे, दुसऱ्यांच्या फंक्शन्समध्ये जायचं आणि त्याच्याने मग मन रमतं, मग छान वाटतं.
आणि वेदर कसं असतं?
बापरे, फार थंडी असते, खूप थंडी असते.
<laughs> ती इंडियात आली म्हणजे पुण्यातनं आम्ही अशी दणकून खरेदी, भरपूर साड्या घेतल्यात, पण तिला तिथे जास्ती ते लागतात. आतमध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये हीटर्स असतात, पण खूप थंडी असते, पण तरीसुद्धा ह्या मुली खूप छान एन्जॉय करतात. यशोधरा तर एकदम म्हणजे जॉब बीब सांभाळून सगळ्या गोष्टी करते. म्हटलं तुमच्याशी तुमची तिची एक भेट करूया. काय I want to I want to <laughs> आता माझी आई पण तयार झाली आहे, रुचाने तिला तयार केले. मम्मी ये, सगळ्यांना नमस्कार. थांब असू दे. ही माझी आई आहे आणि तुम्ही हिला बघितलंच असाल व्हिडिओमध्ये.
हां.
सो आता तयार होते ती ती आजी सर्वात शेवटी तयार होते, रुचा तिला तयार करते. सो आता आम्ही निघालो आहे मुंजी मुंजीला नाही, ग्रहमगाला. मुंज अजून एक दोन तीन दिवसांनी आहे. So stay happy, stay motivated. हे आमचं पार्सल डिस्पॅच झालं अमेरिकेला की दनादन व्हिडिओज येणार आहे. नवीन वर्षासाठी जोरदार सेल्फ डेव्हलपमेंटसाठी तयारी करायची. हे नवीन वर्ष भरभराटीचं, आरोग्यदायी आणि खूप चांगलं आपल्या madhuras evaच्या फॅमिलीचं झालं पाहिजे, त्यासाठी भरपूर व्हिडिओज मी तुमच्यासाठी आणणार आहे. तर स्टे हॅपी, स्टे मोटिवेटेड. ही माझी बहिणीला मी असं छान तयार केलेलं आहे. एकदम ट्रेडिशनल प्युअर सिल्कची साडी, कांची सिल्कची साडी आहे ही, पुण्यातूनच आम्ही घेतली. आणि हेअरस्टाईल पण मी तिची केली आहे. धाकट्या बहिणीचे भरपूर लाड चालू आहेत. हेअरस्टाईल बघा किती छान आहे, अगदी सोपी आहे. मी व्हिडिओजमध्ये दाखवत असते. सो म्हटलं तुम्हाला एक ह्याचं लुक दाखवूया. इकडे बघ बेटा. ओके, सो हा मागचा माझा असा लुक आहे. ही पण सिल्कची साडी आहे, मोरपंखी कलर आहे आणि मस्त असा पदर आहे. आणि घरच्या घरीच मेकअप, घरच्या घरीच हेअरस्टाईल. फार पैसे पार्लरला वगैरे मी घालवत नाही. सो हे बघा अशा पद्धतीने केलेलं आहे. एकतर ग्रहमगाच्या इथे भरपूर धूर असतो, त्याच्यामुळे आपली सिम्पल सॅम्पल हेअरस्टाईल केलेली आहे. सो अशा पद्धतीने आम्ही आज तयार झालो आहे. तो असे काही फोटोज आम्ही मम्मीसोबत काढले. ती बिचारी राहून जाते निहिराला सांभाळण्याच्या ह्याच्यात. मुंज चा जो ग्रहमग आहे त्याचे हे काही फोटोज आहेत. पुढे व्हिडिओ बघत राहा. मेहंदी आणि मेन मुंजीचा कार्यक्रम सगळं कव्हर केलेला आहे, तर तुम्हाला आवडेल. समारंभ खूप छान झाला. त्याच्यामुळे जेवढं मला शूट करता आलं तेवढं मी तुमच्यासाठी केलं. सगळे नातेवाईक भेटल्यावर एक वेगळाच आनंद होतो आणि खूप छान वाटतं. आता मी निघाले मेहंदीच्या कार्यक्रमाला. सो हा असा आत्ताचा लुक आहे आणि पुढे काय काय होतं ते थोड्या थोड्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला दाखवेन. ओके, सो मंडळी हा आजचा माझा मेहंदीचा लुक आहे. पैठणीचा ड्रेस याबद्दल मी तुम्हाला सगळी माहिती दिलेली आहे. हिरवी चिंचपेटी आणि हिरव्या रंगाची नथ घातलेली आहे. So suited to the occasion असा हा माझा लुक आहे. ही जी कुर्ती आहे ही दुपट्ट्यापासून केलेली आहे. इवा फॅशनमध्ये हा दुपट्टा उपलब्ध आहे. याचा व्हिडिओ मी केलेला आहे. मेहंदीच्या दिवशी खूप काही व्हिडिओ काढता आले नाही, पण आम्ही खूप छान मजा केली. माझ्या भावाबरोबर भरपूर फोटो काढले. तो अमेरिकेत असतो. आणि असंच आता पुढे मुंजीचा कार्यक्रम.
मंडळी, आम्ही निघालोय आता मुंजीला. हा माझा लुक आहे. प्युअर सिल्कची मस्त साडी हा आम्ही नेसलेली आहे. ती मम्मी आणि यशोधरा. आता डिटेल लुक मी तुम्हाला थोड्या वेळात देते हॉलवर पोहोचल्यानंतर. आणि आज खूप जास्ती थंड आहे, धुकं आलेलं आहे, सकाळी आठ वाजलेले आहे. आणि डिटेल लुक मी तुम्हाला थोड्या वेळातच देते. हा चंद्रहार मी घातलेला आहे, व्हिडिओ केलेला आहे पारंपरिक दागिन्यांचा, तो तुम्ही बघितला नसेल तर तो नक्की चेकआउट करा. लवकरच भेटूया.
म्हणजे आता आम्ही व्हेन्यूवर पोचलो आहे. खूप सुंदर असा हा व्हेन्यू आहे. आणि ॲक्च्युली माझे काका मिलिटरीमध्ये होते, त्याच्यामुळे ते त्यांचे हे असे वेगळे वेगळे काय म्हणतात त्याला हॉल्स आणि खूप त्यांच्या सोयी असतात. तर त्याच्यामुळे असा इतका सुंदर क्लब आहे हा.
मस्त क्लब आहे हा पुण्यामधला आणि आतमध्ये पण आहे आणि इथे पण सगळ्या ज्या विधी आहेत मुंजीच्या त्या इथे होणार आहे. इतकं छान डेकोरेशन केलं आहे. आम्ही ॲज युजल पहिले पोचलेलो आहोत. आग्रह खातर माझ्या बहिणीने सांगितलं, मधुरा तू आधी आली पाहिजेस, सो मी आले <laughs> आणि आता आम्ही फोटो वगैरे. सो ही माझी बहीण आहे. कसं वाटतंय? मुंजीसाठी खूप छान तयारी केली आहे आणि माझ्या बहिणीने पहिला फोन कोणाला केला तर हिला केला की अरे यशोधरा तुला अमेरिकेहून यायचं आहे, तिकीटं काढ, असं कर तसं कर. सो तीन चार महिन्याचं प्लॅनिंग होतं आणि आता ते प्लॅनिंग यशस्वी झालेलं आहे, यशस्वी झालेलं आहे. ही सहा वर्षांनी लहान आहे माझ्यापेक्षा, लाडकी बहीण आहे. सो मी हिच्या सेवेत आहे कम्प्लिटली दोन महिने, ही आणि माझी भाची निहिरा. सो आता उद्या ती जाणार आहे, त्यामुळे असं मन असं भरून आलंय, पण आता काही इलाज नाही आहे. <laughs> मैत्रिणींनो, ही ममता, ममता परब या आपल्या सबस्क्रायबर पण आहेत आणि माझ्या बहिणीची बेस्ट फ्रेंड आहे, तर त्यांनी मला ओळखलं. सो तुमच्यापैकी बरीचशी लोकं मला भेटतात बाजारामध्ये, कुठे कुठे पुण्यामध्ये, तर असे बघत बघत जातात, काही जण स्वतःहून येऊन भेटतात. तर प्लीज मी कुठे दिसले तर प्लीज येऊन मला भेटा, मला खूप आवडेल, कारण मला कळत नाही कोण कोण माझे व्हिडिओज बघतं, पण जेव्हा माझे सबस्क्रायबर्स भेटतात तर मला खूप आनंद होतो. तर काही संकोच करू नका, मी काय असं मला खूप आवडतं तुम्हाला भेटायला, तर मग मी कुठेही दिसले तर भेटा, जसं ममता भेटल्या. <laughs> काय म्हणत, कसं वाटतं तुम्हाला चॅनल?
तुमचं चॅनल अप्रतिम आहे. आम्हाला खूप माहिती मिळते आणि भरपूर आम्हाला पुढे आम्हाला स्वतःला जाण्यासाठी आम्हाला मदत पण होते की घरातून काय करता येईल किंवा आपल्या मुलांना, फॅमिलीला सांभाळून काय करता येईल, हे आम्हाला सुचतं तुमच्याकडे बघून.
<laughs> हो, काय करता? Thank you, thank you so much. मला जे जे मी लाईफमध्ये मिळवलं आणि मी जे जे प्रोसेस फॉलो करते तेच मी तुम्हाला सांगते, कारण जे खोटं असतं ना ते चालत नाही, जे खरं असतं it works. म्हणजे मी जे तुम्हाला टिप्स सांगते ते वर्क होतात की नाही. <laughs>
खरंच thank you.
Thank you. आता तुम्ही जी व्हिडिओमध्ये बघताय ती माझी सुंदर बहिणी आहे मधुरा, आणि माझा भाचा रिधीम आणि माझा भाऊ गौरव सुद्धा शेजारी उभा आहे. या दोघा कपलचं कौतुक म्हणजे असं आहे की हे दोघांचे करिअर्स इतके डिमांडिंग आहेत, इतके सक्सेसफुल करिअर्स आहेत, हेक्टिक लाईफ आहे, पण तरीसुद्धा एवढ्या सगळ्या बिझी शेड्यूलमध्ये इतक्या लोकांना त्यांनी घरी बोलवलं, सागर संगीत सगळ्या विधी पार पाडल्या, व्यवस्थित सगळं केलं. आपल्या हिंदू धर्मातल्या सोळा संस्कारांपैकी एक हा महत्त्वाचा संस्कार म्हणजे मुंज असं असतं. आपण ते छोट्या प्रमाणात करू शकले असते, पण माझ्या बहिणीला भयंकर हौस आहे, तिला खूप जास्ती आवडतं, त्याच्यामुळे आमचं बॉन्डिंग खूप छान आहे. तिला नटायला भरपूर लोक घरी असले,
असले तिला आवडतात. खूप सगळ्यांचं आगत स्वागत छान करते, खायला प्यायला घालते. सगळ्यांना इतकं प्रेमाने तिने जवळ केलंय की म्हणजे मी सांगूच शकत नाही. आणि तरी तिला काही ना काही म्हणजे हे असतातच, म्हणजे कसं जॉबचे टेन्शन्स वगैरे, धावपळ, मीटिंग्स चालूच असतात. पण तरीसुद्धा या दोघांनी घरात सगळे फंक्शन्स केले, थाटामाटात मुंज पण केली. खूप छान वाटलं. त्या निमित्ताने आम्ही सगळेजणी एकत्र आलो. रिधिमला बघा छान असं ह्याच्यात बसवलेलं आहे डोलीमध्ये. आता काय होतं, इथे मागे ना सनईचा आवाज आहे, त्याच्यामुळे ॲक्च्युली मी तो जो ओरिजिनल हे जे मंगलाष्टका वगैरे म्हणतायत ते मला म्यूट करावं लागलं, कारण तुम्हाला माहिती आहे यूट्यूबचे काही नियम खूप कडक असतात. सो त्याच्यामुळे माझी बडबड तुम्हाला <laughs> ऐकावी लागते. त्याच्यामुळे काही काही क्लिप्स मला असे म्यूट करून व्हॉइस ओव्हर द्यावा लागतोय. थोडकीच लोकं होती, भरपूर लोकं होती असं पण नाही, पण सगळी जवळची प्रेमाची मंडळी आलेली होती. आणि छान असा शॉर्ट अँड स्वीट नाही म्हणतायत, शॉर्ट अँड टू स्वीट असा हा सोहळा छान मस्त पार पडला. धीरजना काही जमलं नाही कारण ते बाहेर होते काही कारणास्तव, काम कंपनीच्या कामाने. पण आम्ही सगळे एकत्र राहिलो आणि धमाल केली. आणि आता पुढे मी तुम्हाला माझ्या मावशांची पण भेटवणार आहे. आणि सांगायचं असं आहे की माझ्या ज्या मावश्या आहेत त्यांच्याकडनं तुम्ही बरंच काही शिकू शकता. आणि संसार अर्धवट असताना ह्या तिघींचे मिस्टर गेले, पण तरीसुद्धा त्या जिद्दीने उभ्या राहिल्या. हे पुढे तुम्हाला क्लिपमध्ये बघायलाच मिळेल की त्या कशा आहेत. सगळा संसार एकट्याने वर आणला आणि आता त्या त्यांची मुलं आणि ते खूप छान सेटल झाले. तर मला त्यांचा खूप अभिमान वाटतो. आता बघा त्या भेटतील तुम्हाला.
सो मंडळी, ह्या माझ्या दोन प्रिय मावश्या आहेत. ही माझी नागपूरपासूनची मावशी आहे, म्हणजे नागपूरला राहते, आता पुण्यात शिफ्ट झाली. हिचं नाव अलका मावशी आहे. ही माझी सख्खी मावशी शोभा मावशी. या सगळ्या तीन मावश्या आहेत मला, तिन्ही मला आईसारख्या आहेत आणि तिघी भयंकर हौशी आहेत. म्हणजे तुम्हाला असं वाटतं ना, मधुराताई तुला एवढा उत्साह कुठून येतो, एवढी ज्वेलरी, मेकअप, तुला कंटाळा कसा येत नाही, तर हे आमचे आदर्श आहेत. त्याच्यामुळे सतत असे. आणि ह्या सगळ्या सिक्स्टी फाईव्ह प्लस आहेत. Can you believe it, sixty five plus आहेत आणि किती छान वेल मेंटेन्ड आहेत. नो मंडळी, ह्या आमच्या चार हिरोईन्स आहेत सगळ्या. बघा की तुम्हाला असं वाटतं ना, तुम्हाला मी म्हणत असते छान राहा, नीट राहा, तर ह्यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे. ह्यांची पिढी अजूनसुद्धा सकारात्मक आहे, वेल मेंटेन्ड आहे. कसं वाटतं तुम्हाला असं नटून थटून आवरायला?
मस्त वाटतंय.
<laughs> आणि काय सांगाल प्रेक्षकांना, ज्या बायकांना असं वाटतं की स्वतःची काळजी नाही घेतली पाहिजे, त्यांच्यासाठी काय सांगाल?
नाही, सगळ्यांनी स्वतःची काळजी घेतली पाहिजे, अप टू डेट राहिलं पाहिजे, जगाच्या बरोबर हात वाहत बरोबर चालत गेलं पाहिजे, नवीन नवीन टेक्नॉलॉजी आत्मसात केल्या पाहिजेत आणि everything should be in a proper way.
Yes.
बरं, आणि आता सर्वात मोठं कोण आहे तुमच्यापैकी?
श्रद्धा.
श्रद्धा मावशी मोठी, मग छोटी, मग मम्मी, मग अलका मावशी आणि सर्वात छोटी शोभा मावशी.
नंतर मी आणि मग शोभा. शोभा.
ह्या सगळ्या एकदम हुशार आहेत बरं का, टेक्नो सॅव्ही आहेत. त्यांना गुगल पे येतं, उबेर येतं, सगळं येतं. असं काही नाही की आम्हाला काही येत नाही, हो की नाही गं?
येस.
आणि मावशी तर माझ्या घराजवळच राहते, त्याच्यामुळे आमचं मस्त येणं जाणं चालू असतं. सो मंडळी, I hope तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करताय, शेवटपर्यंत बघा. बाय.
<laughs> नाईस.
मामा मामी हाय म्हणा. <laughs> हे माझे मामा मामी आहेत.
यमुनेत पडते ताजमहालाची सावली, यमुनेत पडते ताजमहालाची सावली, गौरवला जन्म देणारी धन्य ती माऊली.
मस्त मस्त.
सो आता ह्या भिक्षाबाईचा कार्यक्रम आहे. आता आम्ही काय काय लाडू पेढे काय काय त्याच्या रिदीमच्या झोळीमध्ये हे करत होतो. तर खूप छान प्रकारे मुंज पार पडली आणि जेवण तर उत्तम होतं, इतके सारे पदार्थ होते. तर जेवणाचा पण आम्ही सगळ्यांनी मिळून खूप आस्वाद घेतला. बेसिकली ना मला असं वाटतं आपण सगळेजण खूप बिझी आणि एकलकोंडे झालो आहोत, आपल्या आपल्या ह्याच्यामध्येच असतो. पण जेव्हा असा एखादा समारंभ घरात असतो, जेव्हा सगळे नातेवाईक भेटतात, एकत्र जेवतो, गमती गप्पा गोष्टी करतो, काही काही गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात, वेगळ्या वेगळ्या प्रकृतीच्या लोकांशी आपण एकत्र येतो, त्यांना समजून घेतो, त्यांचे आयुष्याबद्दलचे दृष्टिकोन आपण ऐकतो. सो एक ओव्हरऑल खूप एक छान असा चेंज होतो. कारण मला तर वाटतं यशोधरासाठी हा खूप मोठा चेंज होता, कारण अमेरिकेत तसं त्यांना एकटेपण असतं, म्हणजे मैत्रिणी वगैरे फ्रेंड्स असतात, पण शेवटी घरातली मंडळी ती घरातली मंडळी ना, मग तिथे एक बॉन्डिंग वेगळं होतं. तर अशा पद्ध पद्धतीने आम्ही खूप छान मुंज एन्जॉय केली. खूप सारे रील्स इन्स्टावर मी टाकणार आहे. ही सुंदर प्युअर सिल्कची साडी आहे. यशोधराची पण पैठणीचे रील्स काही दिवसात येतील, तर ते नक्की बघा. I hope तुम्ही हा इव्हेंट एन्जॉय केला असेल. लवकर भेटूया. बाय.